नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत समोसे. मस्त खुसखुशीत आवरण तयार झालेलं होतं आणि त्यातला मसालासुद्धा खूप छान चटपटीत असा तयार झालेला होता. तर असे हे समोसे कसे बनवले आहेत चला तर पाहूया. समोशांसाठी 1 कप मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. यात ओवा घालायचा आहे. ओवा छान असा हातावरती चुरडून घालायचा आहे. मस्त फ्लेवर उतरतो ओव्याचा मैद्यामध्ये. आपण यामध्ये बटाटा वापरतोय म्हणून ओवा नक्की आवर्जून घाला, पोटासाठी खूप चांगला आहे ओवा. आता यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप सगळ्या मैद्याला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे खुसखुशीत आवरण तयार होतं समोस्याचं. सगळीकडे तूप व्यवस्थित लागायला हवं म्हणून याला 1-2 मिनिटं असं तूप चोळून घ्यायचं आहे आणि नंतर याचा असा मुटका वळतो का पाहायचा आहे. बघा, असा मुटका वळला की समजायचं तूप सगळीकडे व्यवस्थित लागलेलं आहे. आणि आता यामध्ये मी फ्रीजमधलं थंडगार पाणी वापरते आहे, त्याने छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी कमी पाणी लागतं, खूप घट्टसर असा गोळा आपल्याला मळायचा आहे. थोडं थोडं करून पाणी घाला. याचा एक घट्टसर गोळा तयार झालेला आहे. याला पुन्हा एकदा मळून घेऊया. याला आता झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी एक 20 ते 30 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी काळी मिरी घेतलेली आहे 1 चमचाभर, तिची छान अशी पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी मी पावडर करून घेतलेली आहे. इतर जे मसाले आहेत ते सुद्धा बारीक करणार आहोत. इथे 1 चमचाभर जिरे घेतलेले आहेत, 1 चमचाभर धणे घेतलेले आहेत आणि बडीशोप घेतलेली आहे. याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. फार जास्त बारीक करू नका, ओबडधोबडच बारीक करा, म्हणजे यातले मसाले दाताखाली आले की खूप छान फ्लेवर येतो. तर हे असे ओबडधोबडच मसाले बारीक करून घेतलेले आहेत. आता इथे आपण काही मिरच्या आणि अद्रक बारीक करून घेणार आहोत. मिरच्या अर्थातच तुम्ही कमी जास्त करू शकता.
याचा मस्त असा एक ठेचा बनवून घेतलेला आहे. ही मसाल्याची फिलिंग, आपण जे मसाला बनवत आहोत तो हिरवा मसाला तयार होणार आहे. आता इथे मी काही बटाटे घेतले होते उकडून, त्याच्या छान फोडी अशा करून घेतलेल्या आहेत आणि इकडे पॅनमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. यामध्ये हे मसाले घालायचे आहेत आणि मसाल्यांना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. याच्यातला कच्चेपणा जायला हवा. मसाले छान फ्राय झाले आहेत. यात आता हिरवी मिरचीचं जे वाटण केलं होतं ते घालूया आणि यातला कच्चेपणा जाईपर्यंत याला छान असं आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये हे बटाटे घालून घेऊया. हे सर्व बटाटे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण घालतोय मिरेपूड आणि यामध्ये उकडलेले मटार घालून घेऊया. आता याला छान असं भाजून घ्यायचे, खालून खरपूस होईपर्यंत बटाटे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा खूप मस्त फ्लेवर उतरतो. आणि यामध्ये आता चाट मसाला घालते. हा चाट मसाला मी घरीच बनवलेला आहे, याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. मस्त खालून खरपूस होईपर्यंत बटाटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर असे थोडेसे मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे तयार झालेलं आहे. आता शेवटी याच्यामध्ये आपण मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालणार आहोत. चटपटीत असा हा समोस्याचा मसाला तयार झालेला आहे. आपण हा जो गोळा मळून ठेवलेला होता तो 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवलेला होता. आता त्याला पुन्हा एकदा असं थोडंसं मळून घेऊया. यामधला एक छोटासा पोर्शन आपल्याला घ्यायचा आहे आणि याची लंब गोलाकार पोळी लाटून घ्यायची आहे.
अशी ही पोळी लाटली की याला दोन भागामध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे आणि याचे 2 समोसे तयार होणार आहेत. आता सगळ्या कडांना पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे समोस्याच्या ह्या कडा व्यवस्थित चिकटतील. आणि अशा प्रकारे अंगठ्यावरती हे घेऊन याला असं चिकटवून घ्यायचं आहे आणि याचं एक असं टोकसुद्धा आपल्याला काढायचं आहे. व्यवस्थित असा कोन तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि असा तो हातावर घ्यायचा आहे, चिकटवलेली बाजू अंगठ्याच्या साईडला घ्यायची आहे. त्याचं टोक व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता हा बटाट्याचा मसाला भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला भरायचा आहे, एअर पॉकेट्स राहता कामा नये समोस्यांमध्ये. आता याच्या कडांना पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान चिकटेल. आणि ही बाजू जी आहे समोरची ती अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर इकडे अशी चिकटवून घ्यायची आहे. समोस्याचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे, व्यवस्थित बंद करायचं आहे. अशा प्रकारे आपला हा समोसा तयार होतो. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरीही तो तुम्हाला चटकन जमेल, तर नक्की ट्राय करा. आणि अशाच पद्धतीने मी दुसरा समोसासुद्धा बनवलेला आहे. सगळे समोसे असेच बनवून घ्यायचे आहेत आणि आता आपण समोसे तळायला घेऊया. खमंग चटपटीत असे समोसे तयार होत आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा समोसे करून बघा, खूप छान स्वादिष्ट होतात. यात हळद वगैरे घालायची आवश्यकता नाहीये आणि हाताखालचे सर्व मसाले वापरून आपण हे समोसे बनवलेले आहेत. तर मस्त असे हे समोसे तळलेल्या मिरचीसोबत खूप छान लागतात, तर नक्की ट्राय करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. मी भेटते आता तुम्हाला नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत. बाय.